आयपीएलची ओपनिंग सेरेमनी कोठे होणार, कोणत्या दिवशी होणार, तिकीट बुक कशी करायची, ओपनिंग सेरेमनीला जाण्यासाठी तिकीट बुकिंग कशी करायची आणि ओपनिंग सेरेमनी कोठे होणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर 22 मार्चपासून आयपीएलला सुरुवात होणार आहे. 22 मार्च रोजी पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांच्या मध्ये आयपीएलचा पहिला सामना खेळवला जाणार आहे. तर हा सामना 7:30 वाजता सुरू होईल. या मॅचचा टॉस 7 वाजता पडेल. तर टॉसच्या अगोदरच एक तास 2 तास आधी ओपनिंग सेरेमनी असते. तर ओपनिंग सेरेमनी 22 मार्च रोजी होणार आहे. आयपीएल सुरू होण्याच्या 2 तास अगोदर ओपनिंग सेरेमनी चालू होते. तर 5 वाजता ओपनिंग सेरेमनी होणार आहे आणि कोलकाताच्या ईडन गार्डनवरती ही ओपनिंग सेरेमनी होणार आहे. तर 22 मार्च रोजी ही ओपनिंग सेरेमनी होणार आहे. तर ओपनिंग सेरेमनीमध्ये कोण परफॉर्म करणार हे अजून निश्चित झालेले नाही. तर 22 मार्चला ओपनिंग सेरेमनी होणार आहे. तर या ओपनिंग सेरेमनीची तिकिटे बुक माय शो या ॲपवरती जाऊन आपण बुक करू शकता.